नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धानोरा गुरव या कृषी मंडळात दोन जुलै ते तेवीस जुलै दरम्यान पावसाने जोरदार हजेरी लावली. यामुळे खरीप हंगामातील सोयाबीन, कपाशी, तूर, मूंग, उडीद आणि इतर पिकांचे नुकसान झाले. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात या दरम्यान पाणी साचले, त्यामुळे ही पिके सडल्या गेली. याबाबत शासकीय अधिकाऱ्यांना विचारणा केली असता समाधानकारक माहिती पुढे देत नाही. एकीकडे शेतकऱ्यांचे नुकसान तर दुसरीकडे संबंधित शेतकऱ्यांची ही भूमिका यामध्ये विसंगती दिसून येत आहे. तसेच या कृषी मंडळातील शेतकरी मौखिकरित्या हा भाग मागील वर्षी अतिवृष्टी झाली असता देखील त्यामधून वगळण्यात आले अशी माहिती देत आहे. याबाबत आपण रीतसर अधिकृत माहिती घेऊन किमान यावर्षी तरी हा भाग अतिवृष्टी भागात अग्रेसर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांच्याकडे केली आहे. सदर मागणी मनोज गावंडे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस नांदगाव खंडेश्वर यांच्या मार्गदर्शनात आणि सर्वेश खेडकर, तालुकाध्यक्ष विद्यार्थी राष्ट्रवादी यांच्या नेतृत्वात करण्यात आली. यावेळी योगेश खेडकर, प्रवीण खेडकर, सुनील खेडकर, अभय देवरे, सोहेल शहा, सुमेध देवरे, भावेश संकलेचा, राहुल खेडकर, शुभम शिंदे, रमेश देवरे, श्याम खेडकर, राजेंद्र भोसले इत्यादी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अन्य निवेदन दिलेलं आहे किंवा धानोरा कृषी मंडळ अतिवृष्टीग्रस्त भाग म्हणून अ, वर्ग करण्यात यावा. मागील दिनांक दोन जुलैपासून तर तेवीस जुलैपर्यंत अतिवृष्टीने पूर्ण शेतावर बरेच नुकसान झालेलं आहे. तरीसुद्धा आमचं हे मंडळ धानोरा याच्यामधून वगळण्यात आलं आहे आणि मागच्या वर्षी पण असंच नुकसान झालं, पण तरी पण धानोरा मंडळ वगळण्यात आलं होतं. म्हणून आम्ही तहसीलदारांना निवेदन देत आहे की आपलं प्रत्यक्ष पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी, जेणेकरून कास्तकारांना मोबदला.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.